स्वागत आहे तुमचं एस होम बेकर चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी एक मटन किमाची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी तीनशे ग्रॅम एवढं मटनचा खिमा घेतलेला आहे. त्यासाठी तीन कांदे आणि तीन टमाटर मी घेत घेतलेले आहेत. आता आपण एक झटपट वाटण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे भरपूर अशी कोथिंबीर, पुदिन्याचे पाने, लसणाच्या वीस पंचवीस पाकळ्या, अर्धा इंच आलं मी कट करून घेतलेलं आहे. ते आता मिक्सरमध्ये आपण वाटूया. इथे पुदिन्याची पाने टाकल्यामुळे आपल्या खिम्याला मस्त मार्केट जे बाहेर हॉटेलमध्ये भेटतो त्याच्यासारखी मस्त चव येते. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. इथे आता आपण चांगलं बारीक वाटून घेऊया. आता आपले चांगला मसाला बारीक वाटून झालेला आहे. इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल आपण गरम करत ठेवूया. इथे काही मी खडे मसाले घेतलेले आहे. एक चक्रीफूल, तीन लवंगा, चार मिरे, दोन तमालपत्रे, छोटी इलायची, मोठी इलायची, अर्धा इंच इंच एवढे तुकडे मी दालचिनीचे घेतले आहे आणि एक चमच जिरा घेतले, ते आपण त्याच्यामध्ये टाकूया आणि मस्त फ्राय करून घेऊया. आता इथे मी तीन कांदे बारीक बारीक कापून घेतलेले आहेत, ते पण आपण त्याच्यामध्ये टाकूया आणि चांगलं परतून घेऊया. तळापासून आपण ढवळत चांगला कांदा परतायचा आहे. इथं अर्धा चमच एवढं मीठ टाकत आहे, त्यामुळे आपला कांदा लवकर परतला जातो आणि चांगला मस्त गोल्डन ब्राऊन होतो. चांगला आता आपण याला कांद्याला परतून घेऊया. इथं आता पाच मिनिटानंतर आपला कांदा बघा मस्त असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे वाटण टाकलं होतं ते वाटण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याला चांगलं परतून घेऊया. आता मी गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे. ही सगळी प्रोसेस मीडियम फ्लेमवरच करायची आहे. आपल्या खाली अद्रक लसूण तळायला चिटकू नये म्हणून आपण याला चांगलं परतून घेऊया. आता बघा दोन मिनिटानंतर आपला अद्रक लसूण हे चांगलं परतलेलं आहे आणि चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण जे टमाटर कट केले होते बारीक बारीक ते पण टाकूया आणि चांगलं परतून घेऊया.
आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि पाच मिनिटं आपण स्लो गॅसवरती टमाटर हे चांगले शिजवून घेऊया. आता पाच मिनिटं झालेले आहे, तर झाकण उघडून बघूया. बघा मस्त आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि चांगले आपले कांदा टमाटर चांग आणि मसाला चांगला मस्त फ्राय झालेला आहे. आता याला परत आपण याला चांगलं ढवळून घेऊया. आता इथे मी काय सुके मसाले घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये एक चमचा जिरे पावडर, एक चमचा लाल तिखट मसाला, एक चमचा जिरा जिरा पावडर, गरम मसाला अर्धा चमच, अर्धा चमच हळद आणि काश्मीरी लाल मिरच्या एक चमचा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये टाकूया आणि चांगलं परतून घेऊया. स्लो गॅसवरती तुम्ही मसाले टाका, गॅस अजिबात फास्ट करू नका. फास्ट गॅस केला तर आपले मसाले सगळे जळून जातील आणि आपल्या खिमाला करपल्याचा वास येईल. आता आपण मसाले चांगले मिक्स करून घेऊया. आता हे मसाले आपले चांगले मिक्स झालेले आहेत. एक मिनिटानंतर आपल्या मसाल्याला मस्त तेल तेल सुटलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये जो खिमा आता स्वच्छ धुवून ठेवला होता तो त्याच्यामध्ये टाकूया आणि चांगलं परतून घेऊया. आता आपल्याला गॅस हा हाय करायचा आहे आणि याला चांगलं हाय गॅसवरच आपल्याला मस्त सगळा मसाल्यामध्ये खिमा आपला परतून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या खिमाला मसाला आतपर्यंत जातो आणि मस्त आपल्या खिमाला चव येते. आता इथे मी हाय फ्लेमवरती सगळा म-, खिमा हा फ्राय करून घेत आहे. बघा तळापासून ढवळून हा आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तर पाच मिनिटानंतर बघा आपल्या खिमाला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. याच्यामध्ये आपण कोणतं पण पाणी टाकलं नव्हतं तरी आपल्या खिमाला मस्त पाणी सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि इथे मी काही मिरचीचे तुकडे असे मी लांब लांब कापले आहेत, ते अजिबात तिखट नाहीये, ते आपण त्याच्यामध्ये टाकूया आणि मिक्स करून घेऊया.
आता जिथे ज्यामध्ये आपण मसाला वाटला होता त्याच्यामध्ये आपण आता त्याच भांड्यामध्ये अर्धा ग्लास एवढं पाणी टाकूया आणि तेच आता आपण पाणी याच्यामध्ये टाकूया आणि चांगलं ढवळून घेऊया. आता आपला खिमा हा कढईमध्ये शिजणार नाही, त्यासाठी आपण इथे आता ट्रान्स गॅस याच्यावरती कुकरमध्ये आपण हे ट्रान्सफर करूया आणि सात आठ शिट्ट्या काढून आपण खिमा आपला शिजवून घेऊया. त्याच्यामध्ये मी अजून अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही. इथे फक्त मी एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तर आपण हे कुकरचं झाकण लावूया आणि सात आठ शिट्ट्या आपण याला काढून घेऊया. सात आठ शिट्ट्या झालेल्या आहेत आणि इथं कुकर मी थंड करून घेतलेला आहे. बघा आपल्या खिमाला किती मस्त असा कलर आलेला आहे. तुम्ही एकदा हे नक्की ट्राय करा, तुमच्या घरच्यांना खूप जास्त आवडेल. कलर पण एवढा मस्त आलेला आहे आणि आपला खिमा पण मस्त शिजलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि याला चांगलं ढवळून घेऊया. तुम्ही हे चपाती बरोबर, पावाबरोबर, नान बरोबर, भाताबरोबर तुम्ही कशाबरोबर पण खाऊ शकता. मस्त तयार आहे आपला मटन खिमा. किती छान कलर दिसत आहे.